हाय फ्रेंड्स, SameekshasRecipe या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे राजगिऱ्याचा sheera. एक परफेक्ट मेजरमेंटसहित गुळाचा आणि घरी बनवलेल्या तुपाचा वापर करून बनवलेला हा sheera उपवासात तर खाल्लाच जातो, परंतु हिवाळ्याच्या दिवसांमध्ये गूळ वापरून बनवलेला राजगिऱ्याचा sheera हा खूपच गुणकारी आणि आरोग्यासाठी उत्तम आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि कमी वेळात होणारा हा राजगिऱ्याच्या पिठाचा sheera आपण आज करणार आहोत. मैत्रिणींनो, SameekshasRecipe या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. त्याचबरोबर एक निवेदन पण करते की जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर SameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग मैत्रिणींनो, आपण वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी कशी करायची ते पाहूयात. त्याच्यासाठी लागणारे साहित्य जे आहे ते मी इथे इथे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. आपण एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं, त्यासोबत पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. इथे घेतलेलं आहे साधारणतः 3 मोठे चमचे घरी बनवलेलं गाईचं तूप. तुपाचं आणि गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात आणि दुधाच्या ऐवजी तुम्ही गरम पाण्याचाही वापर करू शकता. इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यात मी तूप टाकलेलं आहे. तूप हे थोडं आधीच मी मेल्ट करून घेतलेलं होतं. आता इथे तूप व्यवस्थित तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ टाकायचं आहे. हळूवारपणे इथे मी राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून हे पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. साधारणतः 1 ते 2 मिनिटांसाठी मी इथे पीठ व्यवस्थित भाजून घेणार आहे किंवा खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे राजगिऱ्याचं पीठ व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे. इथे हे पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, त्याचा कलरही थोडा चेंज झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला इथे बारीक केलेला गूळ जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखरेचाही वापर करू शकता.
परंतु गुळाचे पदार्थ हे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये खाल्ले तर उत्तम असतात. आता गूळ हा व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. छोटा कुठे खडा असल्यास आपण चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे. इथे पीठ आणि गूळ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने हा sheera केला तर जास्त वेळ लागत नाही. शिवाय बनवलेला sheera जो आहे तो अधिकच रुचकर लागतो. आता इथे मी घेतलेला आहे दूध. दूध जे आहे ते रूम टेम्परेचरला आहे, ते थंड नाही आहे किंवा ते गरम पण केलेलं नाही आहे. निम्मे दूध टाकून आपण व्यवस्थित पीठ जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून शिऱ्यामध्ये गाठी पडणार नाहीत किंवा लम्स तयार होणार नाहीत. आता दूध आणि पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे आपल्याला उरवून ठेवलेलं दूधही टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. राजगिऱ्याचं जे पीठ आहे ते तुपासोबत सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे इथे जास्त वेळ लागला नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही इथे थोडी वेलची पावडरही टाकू शकता. 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून झाल्यानंतर इथे राजगिऱ्याचा पिठाचा sheera तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी बनवली अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आता इथे राजगिरीचा sheera जो आहे तो सर्व करण्यासाठी रेडी आहे. आपण आता तो एका वाटीमध्ये काढून घेऊयात. वेळात वेळ काढून SameekshasRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच नाविन्यपूर्ण रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा.